ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतल्या औद्योगिक वसाहत टप्पा दोन मधल्या एका रसायन कंपनीमध्ये स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीत मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची संख्या अकरा झाली आहे, तर चौसष्ट जखमी कामगारांवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कंपनीचे मालक मालती प्रदीप मेहता आणि मलय प्रदीप मेहता यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इथले कारखाने दुसरीकडे हलवण्याचा धोरणात्मक निर्णय झालेला आहे. ही गोष्ट एका रात्री शक्य होणार नाही, मात्र तातडीनं हे कारखाने हलवले जातील असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. कारखाने इतरत्र हलवण्यासंदर्भात विरोधकांनी केलेल्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिलं.
कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. हे उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे, त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी आज घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली.
प्रायमा फेशी जे फायर डिपार्टमेंट आणि इंडस्ट्रीजचे लोक डिपार्टमेंटचे काल उपस्थित होते, त्यांच्या माध्यमातून असं कळलंय की रिॲक्टर इथे केमिकल रिॲक्टर होता, त्याच्यामध्ये जो टेम्परेचर होता तो वाढल्यामुळे कदाचित काही टेक्निकल फेलियरमुळे असं इन्सिडेंट घडला असावं. पण त्यांची टोटल एक इन्व्हेस्टिगेशन असते, ती इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झाल्यावरच आपल्याला ॲक्च्युअल जो कारण आहे तो कळेल.
पुण्यात.